नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन आयडिया बघणार आहोत हळदी कुंकवासाठी वाण देण्यासाठी, आणि दोन्ही पण तुम्हाला आवडणार आहे आणि झटपट तर लवकर होणारच आहे, कारण की जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बनवायचं असतं ते, त्यामुळे लवकरात लवकर व्हावं यासाठी मी अगदी झटपट बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाच मिनिटात जरी म्हटलं ना तरी बनवू शकता, फक्त कपडा वगैरे अगोदरच कटिंग वगैरे करून ठेवली तर खरंच पाच मिनिटात होतं. आता मी जरी बोलताना पाच मिनिटं म्हटले तरी त्याला दहा पंधरा मिनिटं लागणारच आहे, पण एक बोलताना माणूस म्हणतो ना की दोन मिनिटात बनवून तयार होतं, पाच मिनिटात, तसं तर होत नाही, पण दहा पाच मिनिटामध्ये तुमचंही बनवून तयार होणारी आयडिया आहे आणि खूप युजफुल आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे बऱ्याचशा ताईंना आता हे sankrantiसाठी वाण आयडिया म्हणून उपयोगात येऊ शकतं तुमच्या ग्रुपमध्ये वगैरे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे वेल्वेटचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो घेतला तरी पण चालेल आणि एवढाच कपडा आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी चौदा इंच आणि रुंदी घेतलेली आहे सात इंच. ठीक आहे, तर सात बाय चौदा इंचाचा एकच आयताकृती पीस घेतलेला आहे. इथे नाही आपल्याला अस्तरची गरज आहे, नाही गोणीची किंवा नाही कुठल्याही प्रकारच्या फॉर्मची. ठीक आहे, आणि त्याबरोबर मी इथे एक झीप पण घेतलेली आहे आणि ही झीप आपल्याला ह्याच मापाची घ्यायची आहे, सात इंच. मी थोडीशी वाढव घेतलेली आहे कारण की याच्यामध्ये आपल्याला नंतर रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर जिकडनं सात इंच आहे त्या साईडने आपल्याला ही झीप आहे. तर बघा झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपण दुसऱ्या साईडचा जो सात इंचावाला पार्ट आहे त्यावरती पण ही झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली इकडच्या साईडने पण झीप आहे ती स्टिच करून झालेली आहे. आता ही जी आहे झीप ती आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि या साईडने पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, जशी आपण इकडनं दिली सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण दाबटीप आहे ती देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये रनर पण ओवून घ्यायचा आहे आणि रनर ओवण्यासाठीच मी ही झीप आहे ती थोडीशी वाढव घेतलेली होती. आता लगेचच आपण यामध्ये रनर ओवून घेऊ. तर अशा प्रकारे आपण यामध्ये रनर पण ओवून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राची जी झीप असेल ती आपण कट करून घेऊया अगदी थोडीशी. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे एक हँडलसाठी एक छोटासा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी आहे साधारण साडेचार इंच आणि रुंदी आहे दोन इंच आणि याच्या आपल्याला अशा प्रकारे हँडल आहे ते तयार करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीने हँडल तयार केलं. आता यानंतर हे आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जिकडनं आपली झिपवाला पार्ट आहे ह्या झिपवरतीच आपल्याला हे हँडल आहे ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि बघा जी बंद बाजू आहे ती या साईडला आहे आणि फक्त इथेच आपल्याला हँडल आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे हँडल आहे ते स्टिच पण करून घेतलेलं आहे. आता आपण ही रॉंग साईडला टर्न करूया आणि बघा अशा पद्धतीने आपले हे हँडल आहे. तर जिकडनं आपण हँडलवाला पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, जिकडनं आपण आत्ताच हँडल स्टिच केलं त्या साईडच्या बाजूने. ठीक आहे, आणि एक्स्ट्राचा पार्ट असेल तो मी कट करते. तर जिकडनं हँडल लावलं तिकडनं आपण स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर या साईडने स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी इथे बरोबर एक सेंटरला कट देऊन घेते. तुम्ही हवं तर मार्क करून घेतलं तरी पण चालेल. ठीक आहे, तर बघा मी इथे बरोबर एक कट देऊन घेतलाय सेंटरला आणि त्यानंतर आपल्याला हा जो दुसरा पार्ट आहे तो अशा पद्धतीने हा जो झिपवाला पार्ट आहे तो बरोबर या सेंटरवरतीच ही झिप आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि इकडचा पार्ट पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तरी त्या अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता किंवा एखादा टाका घालून घेतला तरी पण चालेल. तर मी त्या अगोदर एक टाका घालून घेते. तर हा झिपवाला पार्ट आहे तो ओपन होता, तर मी त्या अगोदर एक स्टिच मारून घेतली. आता यानंतर आपल्याला जिथे सेंटर काढलंय तिथेच हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि हा स्टिच करून घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण स्टिच करून झाले. आता यावरती मी पुन्हा डबल टिप देऊन घेते. आता बघा यावरती आपल्या डबल डबल टिप आपण देऊन झालेले आहे. इकडे पण मी डबल डबल टिप आहे ती देऊन घेतलेली आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिप आपण देऊन घेतलेले आहे. आता आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा किती झटपट अगदी दोन मिनिटाच्या आत आपलं हे समोसा पाऊच बनवून तयार झालेला आहे. बघा जास्त वेळ पण नाही लागलं आणि जास्त मेहनत पण नाही, अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट असं आपलं हे समोसा पाऊच आहे ते बनवून तयार झालेले आहे. आणि बघा आपण इथे कुठल्याही प्रकारचं अस्तर नाही वापरलेलं, फॉर्म पण नाही वापरलेला आणि प्लस गोणीचा पण वापर नाही केलेला, आणि तरी पण बघा किती सुंदर असं आपलं हे समोसा पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि दिसायला पण बघा किती सुंदर असं दिसत आहे आणि एकदम युनिक काहीतरी वाण देण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन वाटतंय. बघा तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही काही ज्वेलरी वगैरे देऊ शकता, कानातले वगैरे बांगड्या वगैरे ठेवून, आणि खूप सुंदर असं आपलं एकदम फक्त एकाच आयताकृती कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. दिसायला पण बघा किती सुंदर दिसतं आणि बनवायला पण किती सोपं आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे समोसा पाऊच बनवून तयार झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही मैत्रिणी तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, तुमचं ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी किंवा प्रवासामध्ये पण तुम्हाला काही मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी, मेकअपचं सामान वगैरे ठेवण्यासाठी, ज्याच्यासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे त्यासाठी तुम्ही करू शकता. आणि बघा खूप सारं सामान यामध्ये अजून पण बसू शकतं, कारण की मी थोडंफार तुम्हाला याच्यामध्ये ठेवून दाखवलेलं आहे आणि अजून पण तुम्ही याच्यामध्ये बरंचसं सामान ठेवू शकता. बघा मी मला जे जे सापडेल ते ते मी याच्यामध्ये ठेवून तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की किती मोठ्या साईजमध्ये आपलं हे समोसा पाऊच आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही अशा प्रकारे बनवून विक्री पण करू शकता, म्हणजे असे डझनवरती बनवू शकता. आता हळदी कुंकवासाठी तर खूप जणींना पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्याकडे छोटं मोठं कापड कोणताही असेल ना, वेल्वेटचंच पाहिजे असं काही नाही, जे कोणतं कापड अवेलेबल असेल त्यापासून बनवूनही तुम्ही इतरांसाठी पण बनवून देऊ शकता आणि विक्री पण करू शकता. काय दहा वीस रुपयाला विकलं तरी पण चालतंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आहे. तर कशी वाटली ही पहिली आयडिया ते पण मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या varsha fashion या चॅनलला. आता दुसरी आयडिया बघूया. आता दुसऱ्या आयडियासाठी मैत्रिणींनो मी इथे पुन्हा एकदा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि याची लांबी घेतलेली आहे मी सत्तावीस इंच. तुम्ही हे कमी जास्त घेऊ शकता, एक दोन इंच इकडे तिकडे. आणि रुंदी आहे आपली चार इंच. ठीक आहे, तर सत्तावीस बाय चार इंचाचा आपण हा कपडा घेतलेला आहे आणि याची राईट साईड अशा पद्धतीने आहे आणि ही रॉंग साईड आहे वरतून जी आहे ती, आणि या कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या साईडने आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला ही नाडी पलटी मारून घ्यायची, तर यामध्ये मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला एक असा टाका टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला पलटी मारायला ही नाडी आहे ती सोपी जावी यासाठी. आणि हे सुईचं जे बॅक साईडचं होल असतं तिथून आपल्याला ही पूर्ण सुईमध्ये ही नाडी आहे ती ओवून घ्यायची आहे आणि अशीच पलटी मारून घ्यायची आहे पूर्ण. तर बघा पूर्णपणे आपण ही सुई आहे ती या साईडने बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही जी नाडी आहे ती व्यवस्थित अशी पलटी मारून घ्यायची आहे हळूहळू पुढे ओढत. तर अगदी इझिली पलटल्या जाते ती मैत्रिणींनो, कारण की म्हणजे खूप रुंद आहे ती, जास्त काय बारीक नाही. जशा ब्लाऊजला आपण कशा नाडी बनवतो ती बारीक असते, तशी खूप मोठी आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण ही पूर्ण जी पट्टी आहे ती पलटी पण मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि बघा पलटी मारल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला इथे एक इलेस्टिक लागणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर इलेस्टिक नसेल तर रबर घेतलं तरी पण चालेल. मी इथे टायचं इलेस्टिक घेत आहे. ठीक आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हेअर ब्रँड पण वापरला तरी पण चालेल. आता सेफ्टी पिनच्या मदतीने आपण हे ओवून घेऊ. हे इलेस्टिक जे आहे ते विदाऊट मेजरमेंट घेतलेलं आहे मैत्रिणींनो मी, आणि सेफ्टी पिनच्या मदतीने ते आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ते ओवून घ्यायचं आहे. तर तुम्ही एखादं डोक्याला लावायचं जे रबर असतं ना ते घेतलं तरी चालेल, इलेस्टिकच पाहिजे ना असं काही नाही. आणि जे दुसरं जे इलेस्टिकची बाजू आहे ती हातातच धरायची नाही तर ती मध्ये जाऊ शकते. तर दोन्ही इलेस्टिकची बाजू बाहेर घेतलेली आहे, ती मी काढून टाकते.
आणि इथे इलॅस्टिकला आपल्याला गाठ पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी इथे इलॅस्टिकला बघा अशा प्रकारे गाठ देऊन घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित असं सुटणार नाही अशा पद्धतीची आपली पक्की गाठ आहे ती देऊन घेतली आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो असा यावरती कव्हर करून घ्यायचा आहे, म्हणजे फ्लॅप करून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे जे आहे ते मध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीने इलॅस्टिक लोटून द्यायचं आणि हे ओव्हरलॅप करून घ्यायचं. ठीक आहे, आणि यावरतीच आपल्याला हात शिलाई आहे ती देऊन घ्यायची आहे, हाताने स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला इथे अशा पद्धतीने सुई आणि धाग्याच्या मदतीने आपण हे हातानेच एवढा जो भाग आहे तो स्टिच पण करून घेऊया आतमध्ये फोल्ड करून. ठीक आहे, तर तर हात शिलाईची जी सुई असते ना ती बारीक सुई घ्यायची आणि एकदम बारीक बारीक टाके घालून घ्यायचे, म्हणजे ते वरून दिसणार पण नाही आणि तसंही ते आपण कवर केले तर ते आतमध्येच जाणार आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण आहे ते पूर्ण शिलाई देऊन घेते आणि दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी इथे हाताने सुई आणि धाग्याने स्टिच करून घेतलेलं आहे ना. आता आपण हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला कुठं स्टिच केलेलं आहे ते कळणार पण नाही. आणि अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हेअर बँड बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही हे संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी बनवू शकतात आणि असेच बनवून विक्री पण करू शकता. तर आजच्या आयडियामध्ये मी तुम्हाला हे दोन वाण दाखवले आयडिया संक्रांतीसाठी. तुम्ही हे गिफ्ट रिटर्न गिफ्टसाठी म्हणून देऊ शकता आणि त्याचबरोबर हे बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचे एक डझनवरती बनवले तरी पण प्रत्येक महिला घेतील, ज्यांना गरज आहे त्यांना, म्हणजे ज्यांना शिवता येत नाही आहे किंवा ज्यांच्याकडे शिलाई मशीन नाही त्या नक्कीच तुमच्याकडून खरेदी करू शकतात. कारण की सिटीमध्ये अशाच म्हणजे खूप जणी करतात सिटीमध्ये, ज्याला पाहिजे ते लोक ऑर्डर करतात आणि घेतात पण. तर मैत्रिणींनो, कशा वाटल्या तुम्हाला आपल्या आजच्या ह्या दोन्ही आयडिया संक्रांती वाण हळदी कुंकवासाठीच्या, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती आयडिया आवडली ते पण सांगा. समोसा पाऊच आवडलं की हे रबर आवडलं किंवा हेअर बँड.